हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे पालकाची अगदी सोपी रेसिपी. इथे मी पालक घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून तो मी चण्याची डाळ टाकून शिजवून घेतला आहे. आणि या वाटीत शेंगदाण्याचा कूट आहे, जरा थोडासा मोठा कुटून घेतला आहे. इथे आहे लसण कुटून घेतलेला आणि हे ज्वारीचं पीठ आहे, अगदी एक चमचाभर. आणि यात बेसन पीठही ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही ॲड करू शकता, पण मी ज्वारीचं पीठ ॲड करते. हे सर्व या भाजीत शिजलेली भाजी आहे, यात मिक्स करायचे. आता ज्वारीचं पीठ टाकते एक चमचाभर आणि मीठ. हे आता व्यवस्थित मिक्स करून थोडंसं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि थोडंसं भाजी स्मॅश करून घ्यायची ती. अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे ही रेसिपी. आता इकडे मी कढई तापत ठेवली, आता मी तेल टाकते. कढई गरम झालेली आहे, तेल टाकले. आता यात मोहरी टाकते. मोहरी मस्त तडतडली आहे, त्यातच जिरे टाकणार आहे. जिऱ्यानंतर भरपूर असा लसण घालायचा. लसण छान खरपूस लाल भाजेपर्यंत भाजू द्यायचं आहे. लसण आता खरपूस भाजलेला आहे, तुम्ही बघू शकतात लसण चांगल्या प्रकारे लाल झाला आहे. आता यात गॅस मी थोडा कमी करते. यात थोडी लाल थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आणि यात ही भाजी टाकायची.
आणि पटकन झाकण ठेवायचं आहे, त्याची वाफ बाहेर नाही जाऊ द्यायची. झाकण ठेवल्यामुळे ती वाफ त्याच भाजीत उतरली जाते आणि भाजी भाजी मस्त लागते. तुम्ही बघू शकताय भाजी मस्त तरी आली त्याच्यावर. आता याला फक्त पाच मिनिट उकळी एक काढून.